नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जे दरवर्षी वर्षातून एकदा आपल्याला होताना दिसून येतं, दोन हजार पंचवीस ची एक्झामिनेशन झालेली आहे. आता नेक्स्ट इयर म्हणजे दोन हजार सव्वीसच्या परीक्षेला जर आपण टार्गेट करीत आहात, दोन हजार सव्वीस ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण देणार आहात, पहिल्यांदा देणार असाल तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो या दोन पेपर, एक PAPER-1 हा अनिवार्य पेपर असतो आणि पेपर टू हा पर्टिक्युलर सब्जेक्टिव्ह असतो, ज्यामध्ये आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यामध्ये आपण पेपर टू देत असतो. असा दोनही पेपरसाठी आपण अभ्यास कसं करायला हवं हे आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, M H set examination मध्ये दोन पेपर असतं, एक PAPER-1 आणि एक पेपर टू. PAPER-1 हा शंभर गुणांसाठी आहे तर पेपर टू हे दोनशे गुणांसाठी. एकत्रितपणे आपण बघतो की तीनशे गुणांकरिता आपले पर्टिक्युलर एक्झामिनेशन असतं आणि पर्टिक्युलर एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी कट ऑफ लागत असतं आणि हा कट ऑफ जे आहे कॅटेगरीनुसार आहे. पेपर वनचं असं वेगळं पासिंग आपल्याला दिसून येत नाही किंवा पेपर टू साठी सुद्धा असं वेगळं पासिंग नसून कंबाईन पासिंग आहे, म्हणजे एकत्रित आपल्याला पासिंग जे आहे ते पाहायला मिळतं. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही. जर आपण आजपासून अभ्यासाला सुरुवात केलेलं तर नक्कीच दोन हजार सव्वीस ची एक्झामिनेशन आपण पहिल्या प्रयत्नात देखील आपण पास करू शकतो. यासाठी आपल्या अभ्यासाचं नियोजन कसं असावं, कशा प्रकारे पेपर वन ला आपण वेळ द्यायला हवं, पेपर टू ला आपण कशा प्रकारे वेळ द्यायचं, हे दोनही गोष्टी जर आज तुम्ही समजून घेतलेलं तर नक्कीच दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला याचा फायदा जे आहे होताना दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघायचं आहे आणि फक्त बघायचंच नाही तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये सांगितलेल्या सगळ्यात ज्या गोष्टी आहेत जर आपण फॉलो केलं तर नक्कीच दोन हजार सव्वीसचं एक्झामिनेशन आपलं खूप व्यवस्थित जाईल आणि आपण या एक्झामिनेशनला क्वालिफाय होऊ शकता. सो जाणून घेऊया आपण PAPER-1 आणि पेपर टू चा आपण अभ्यासाला सुरुवात कसं करायला हवं. पण सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन साठी आजपासून म्हणजे पंधरा सप्टेंबर पासून आपली बॅच सुरू होत आहे. सो या बॅचला आपण जॉईन करू शकता. या बॅचमध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. एट पी एम ला आपलं लाईव्ह सेशन असेल, रोज आपलं रात्री आठ वाजता सेशन होतं. या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपल्याला जर काही डाऊट्स असेल ते देखील क्लिअर होतात. सोबतच या पर्टिक्युलर PAPER-1 विषयी टोटल दहा युनिट्स आहे. सो दहा युनिटचं नोट्स देखील आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं. या व्यतिरिक्त प्रॅक्टिससाठी एमसीक्यूज आहे, आपल्या सरावासाठी पीवायक्यूज आहे आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला यामध्ये पीवाय क्यूज टॉपिक सुद्धा मिळेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गायडन्स जे आपण म्हणतो की पर्टिक्युलर एखादी एक्झामिनेशन जर आपल्याला क्वालिफाय व्हायचं आहे तर एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी मार्गदर्शन खूप महत्वाचं ठरतं. तर या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला संपूर्ण पेपर वनचं गाईडलाईन मिळेल. याची फीज आहे मित्रांनो तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि महाराष्ट्र सेट पेपर वन याची बॅच पंधरा सप्टेंबर म्हणजे आजपासून रात्री आठ वाजता सुरू होत आहे, तर याला आपण जॉईन करू शकता. सोबतच पेपर वन प्रमाणे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये पेपर टू देखील महत्वाचा आहे. सो पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री, इंग्रजी आणि हिंदीचे कोर्सेस अवेलेबल आहे. नवीन बॅच मित्रांनो पेपर टू ची देखील पंधरा सप्टेंबर पासून सुरू होत आहे, म्हणजे आजपासून आपली बॅच सुरू होत आहे. याला आपण जॉईन करू शकता. जॉईनिंगची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर वन, कारण पेपर टू सोबत पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो आपल्याला काय काय गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला हवं, तर सर्वप्रथम लक्षात घ्या एम एच सेट एक्झामिनेशन यामध्ये निगेटिव्ह मार्किंग बिलकुल नाही, त्यामुळे आपण मॅक्सिमम स्कोर करू शकतो. सो पेपर वन मित्रांनो दहा युनिटचा आहे. टोटल किती युनिट आहेत? टेन युनिट्स आपल्याला यामध्ये आहे. सेम पेपर टू चा जर आपण विचार केलेला, हा सब्जेक्टिव्ह आहे, ज्यामध्ये आपलं पर्टिक्युलर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असतं, त्यानुसार आपल्याला हा पर्टिक्युलर पेपर आहे. ठीक आहे, दहा युनिट पैकी सगळ्यात सोपी युनिट पासून आपण सुरुवात केलं तर फार छान होतं. ठीक आहे, आणि आपलं अंडरस्टँडिंग काय आहे सब्जेक्टला धरून किंवा पेपर ला धरून. आता बघा, पेपर वनच्या युनिटमध्ये एक टीचिंग ऍप्टिट्यूडचा भाग आहे, एक रिसर्चचा भाग आहे, एक कम्युनिकेशनचा भाग आपल्याला दिसून येतं. कम्युनिकेशन व्यतिरिक्त कम्प्रहेन्शनचा भाग आहे, डी आय आहे, then logical reasoning, मॅथचा थोडा पार्ट आपल्याला दिसून येतं. पर्यावरणासंबंधित एक युनिट आपल्याला दिलेली आहे, हायर एज्युकेशन आणि I C T, अशा प्रकारचं दहा युनिटचा हा भाग आहे. ओके, सो यापैकी जर आपण सहा युनिटचा विचार केलेला, सो या सिक्स युनिट मित्रांनो थेरिकल आहे आणि अत्यंत सोपा आहे आणि मार्क जास्त आहे. किती? साठ गुण आपले डिपेंड करतात कोणत्या युनिटवर. So teaching aptitude, research aptitude, then communication हे तीन तीन युनिट झाल्या, then पर्यावरण, हायर एज्युकेशन आणि I C T अशा प्रकारच्या या सहा युनिटवर आपले साठ मार्क आहेत आणि बाकी तीस गुण आपले मॅथवर असणार आहे आणि दहा गुण जे आहे पर्टिक्युलर पॅसेज असतं, आपल्याला पॅराग्राफ येत असतं आणि पॅराग्राफवर आपल्याला दहा मार्क आहे. तर याला डिवाइड करून घ्या आणि व्यवस्थित कम्युनिकेशन पासून आपण अभ्यास करू शकतो. किंबहुना टीचिंग ऍप्टिट्यूड देखील अभ्यासक्रमातील अत्यंत इंटरेस्टिंग आणि सोबतच खूप महत्वाचा असा युनिट आहे, तर यापासून देखील आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करू शकता.
सेकंडली, जर आपलं सेकंड पेपर पर्टिक्युलर हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, जे काही आपला विषय आहे, सर्वप्रथम मित्रांनो सिलेबस काढून घ्या, कारण सिलेबस कुठल्याही एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी खूप महत्वाचं आहे. सेकंड महत्वाचं इथे पॉइंट ठरेल किंवा मुद्दा जे आपण म्हणू शकतो ते म्हणजे पीवाय क्यू, म्हणजे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर काढा. ऍटलिस्ट लास्ट फाईव्ह इयर्सचे क्वेश्चन पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, दहा दिवसामध्ये एक युनिट करू शकता किंवा पंधरा दिवसामध्ये एक पर्टिक्युलर युनिटनुसार जा. जसं हिस्ट्रीचं पहिलं युनिट असतं एन्शियंटचं, जर एन्शियंट वर जात आहात तर फर्स्ट युनिट मधील जे पीवाय क्यूज टॉपिक आहे त्याला हायलाइट करून घ्या, त्या टॉपिकचं नोट्स काढा, हे विसरायचं नाही. ठीक आहे, फक्त वाचणं म्हणजे आम्ही अभ्यास केलं असं काहीच नसतं. ठीक आहे, अभ्यास करणं म्हणजे काय तर पर्टिक्युलर टॉपिक वाचणं, त्याचं आकलन करणं, आकलन करून घेतल्यानंतर त्यातून ज्या महत्वाच्या गोष्टी आहे जे परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आपल्याला येऊ शकतं ह्या गोष्टी लिहून काढणे, जेणेकरून आपल्या एक व्यवस्थित नोट सुद्धा तयार होईल, त्याला आपण खरं अभ्यास म्हणू. आणि फक्त ते लिहून ठेवणं इथपर्यंतच आपल्याला मर्यादित राहायचं नाही. तर जसं मित्रांनो मंडे टू फ्रायडे आपण अभ्यास केलेला आहे तर सॅटरडेला या गोष्टी सगळं रिकॉल करा, रिव्हिजन करा. म्हणजे एक पर्टिक्युलर वीक मध्ये जे घटक तुम्ही अभ्यास करीत आहात त्याला संडे किंवा सॅटरडे असा वेळ द्या, जेणेकरून त्या रिकॉल करण्यामध्ये तुम्ही घालू शकता. सो अशा प्रकारचं पेपर वन साठी या गोष्टी लागू करायचं आहे. सोबतच पेपर टू साठी देखील तुम्हाला या पर्टिक्युलर गोष्टींना फॉलो करायचं आहे. ह्या दोनही पेपरचं नियोजन आपल्याला व्यवस्थित करायचं आहे आणि फक्त नियोजनच नाही तर पीवाय क्यूज टॉपिक देखील हायलाइट करून ठेवा. इम्पॉर्टंट काही युनिट्स असतात, इम्पॉर्टंट असे टॉपिक्स असतात जे एक्झामिनेशन मध्ये वारंवार येतात. आणि सरते शेवटी मित्रांनो फक्त इतकंच करून आपल्याला थांबायचं नाही आहे, तर पर्टिक्युलर युनिटवर किंवा पर्टिक्युलर टॉपिकवर भरपूरसे पीवाय क्यूज आलेले आहे किंवा एमसीक्यूज प्रश्न यांचं सराव करायचं आपण विसरायचं नाही. सो नक्कीच जर तुम्ही या गोष्टींना फॉलो केल्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तर नक्कीच दोन हजार सव्वीस ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होऊ शकता. त्यासाठी सर्वप्रथम सिलेबस काढा. सिलेबस काढून झालेला आहे तर पी वाय क्यू जे आहे या पी वाय क्यूज ला काढा, एमसीक्यू प्रॅक्टिस करा, पी वाय क्यू टॉपिक्सचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी फॉलो आपल्याला हंड्रेड पर्सेंट करायचा आहे. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्याला आवडला असेल तर लाईक करायचं. नवीन आहात तर आजपासून आपली बॅच सुरू होत आहे, याला तुम्ही जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.